यवतमाळ जिल्ह्यातून आज एक अशी बातमी समोर आली आहे जी ऐकून कोणत्याही संवेदनशील माणसाचे रक्त सळसळल्याशिवाय राहणार नाही. ज्या गुरुला आपण देवाच्या स्थानी मानतो, ज्याच्या हाती आपण मुलांचे भविष्य सोपवतो, त्याच एका नराधम मुख्याध्यापकाने गुरु शिष्याच्या पवित्र नात्याला काळीमा फासलाय. घाटंजी तालुक्यातील एका जिल्हा परिषद शाळेत घडलेल्या या घटनेने संपूर्ण शिक्षण क्षेत्रात आणि पालकांमध्ये भीतीचं वातावरण पसरवलंय. एका अल्पवयीन विद्यार्थिनीवर झालेल्या या अत्याचाराने माणुसकीला पुन्हा एकदा वेशीवर टांगलंय. नेमकी घटना काय झाली हे पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहताय thet vastav. शाळा हे विद्येचे माहेरघर असते आणि शिक्षक हे त्या मंदिराचे रक्षक असतात. मात्र घाटंजी येथील एका नराधम मुख्याध्यापकानेच या मंदिराचे पावित्र्य नष्ट केले. आपल्या अधिकाराचा आणि पदाचा गैरवापर करून त्याने एका निरागस अल्पवयीन विद्यार्थिनीला आपल्या वासनेचा शिकार बनवलंय. ही घटना केवळ एका मुलीवर झालेला अन्याय नसून संपूर्ण समाजाच्या विश्वासावर झालेला हा आघात आहे. या घटनेची माहिती मिळताच संपूर्ण जिल्ह्यात संतापाची लाट उसळली असून आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. तक्रारीतील माहितीनुसार या नराधम मुख्याध्यापकाने अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीने हे कृत्य केलंय. त्याने पीडित विद्यार्थिनीला मोबाईलवरून संपर्क साधला आणि तिला रात्रीच्या वेळी बसस्थानकावर बोलवून घेतलं. एका शिक्षकाने बोलावल्यामुळे कदाचित काही शालेय काम असेल या विश्वासापोटी ती मुलगी तिथे गेली असावी. मात्र तिथे गेल्यावर या नराधमाने तिला एका चारचाकी वाहनात बसवले आणि निर्जळ स्थळी नेऊन तिच्यावर लैंगिक अत्याचार केले. रात्रीच्या अंधारात मदतीसाठी कोणालाही हाक मारता न आल्यामुळे त्या मुलीला या भीषण प्रसंगाचा सामना करावा लागला. या घटनेचा अधिक तपास केला असता एक धक्कादायक सत्य समोर आलंय. हा अत्याचार केवळ एकदाच झाला नव्हता. पीडित मुलीने दिलेल्या माहितीनुसार याआधीही शाळेच्या आवारात असलेल्या डिजिटल रूममध्ये या मुख्याध्यापकाने तिच्यावर अत्याचार केला होता. ज्या ठिकाणी मुलांना आधुनिक शिक्षण मिळावे म्हणून सरकारने कोट्यवधी रुपये खर्च करून सुविधा दिल्यात, त्याच डिजिटल रूमचा वापर या नराधमाने आपल्या वासनागंध कृत्यासाठी केला. शाळेच्या वेळेत इतर शिक्षकांच्या आणि विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत हे धाडस त्याने कसे केले हा प्रश्न आता उपस्थित होतोय. एका अल्पवयीन मुलीसाठी हा मानसिक आणि शारीरिक धक्का किती मोठा असेल याची आपण कल्पनाही करू शकत नाही. मुख्याध्यापक हे शाळेतील सर्वोच्च पद असल्यामुळे सुरुवातीला ती मुलगी कोणाला काही सांगायला घाबरत होती. आरोपीने तिला धमकावलं असावं किंवा तिच्या मनावर दडपण आणलं असावं असा संशय पोलिसांना आहे. मात्र जेव्हा अत्याचार सहनशक्तीच्या पलीकडे गेला तेव्हा त्या मुलीने धाडस करून आपल्या घरच्यांना या प्रकरणाची माहिती दिली आणि त्यानंतर हे संपूर्ण प्रकरण चव्हाट्यावर आलं. मुलीसोबत घडलेला हा निंदनीय प्रकार कळताच तिच्या पालकांनी वेळ न घालवता पोलीस स्टेशन गाठलं. आपली मुलगी ज्या शिक्षकाच्या भरवशावर शाळेत जात होती त्यानंच असं कृत्य केल्याचं समजताच पालकांच्या पायाखालची जमीन सरकली. घाटंजी पोलिसांनी घटनेचे गांभीर्य ओळखून तात्काळ गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली. पीडितेचा जबाब नोंदवून घेण्यात आला आणि तिला वैद्यकीय तपासणीसाठी पाठवण्यात आले.
पोलिसांनी या प्रकरणात कोणतीही दिरंगाई न करता तपासाची चक्र वेगाने फिरवली. या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलिसांनी आरोपी मुख्याध्यापकावर भारतीय न्यायसंहितेच्या कलमांसह अत्यंत कठोर अशा POCSO कायद्यांतर्गत गुन्हा दाखल केला आहे. अल्पवयीन मुलांवरील अत्याचाराच्या प्रकरणात हा कायदा अतिशय कडक मानला जातो. आरोपीने आपल्या पदाचा दुरुपयोग करून हे कृत्य केल्यामुळे त्याच्यावरील आरोप अधिक गंभीर झाले आहेत. या कायद्यानुसार अशा गुन्हेगारांना जामीन मिळणे कठीण असते आणि खटला जलद गतीने चालवला जातो. तक्रार दाखल झाल्यानंतर अवघ्या काही तासातच घाटंजी पोलिसांनी सापळा रचून आरोपी मुख्याध्यापकाला अटक केली. पोलिसांनी त्याला त्याच्या घरातून किंवा लपलेल्या ठिकाणाहून ताब्यात घेतलं. अटक केल्यानंतर त्याची वैद्यकीय चाचणी करण्यात आली. त्याला न्यायालयात हजर करण्याची प्रक्रिया पार पडली. एका मुख्याध्यापकाला अशा प्रकारे पोलिसांनी बेड्या ठोकून नेल्याचं पाहून परिसरातील नागरिकांमध्ये मोठी खळबळ उडाली होती. सध्या आरोपी पोलीस कोठडीत असून त्याची कसून चौकशी केली जात आहे. या संपूर्ण प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक केशव ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली केला जात आहे. पोलिसांनी गुन्ह्यात वापरलेली चारचाकी गाडी, मोबाईल जप्त केला गेला आहे. याचीही पडताळणी सुरू आहे. तसेच शाळेतील इतर कर्मचाऱ्यांना या प्रकाराची काही कुणकुण होती का किंवा या नराधमाने इतरही कोणत्या विद्यार्थिनीसोबत असा गैरप्रकार केला आहे का, या दिशेनेही पोलीस तपास करत आहेत. तपासाचे पथक पुरावे गोळा करण्यात गुंतले असून हे प्रकरण न्यायालयात भक्कमपणे मांडण्याची तयारी केली जात आहे. यवतमाळ हा जिल्हा आधीच शेतकरी आत्महत्या आणि इतर प्रश्नांमुळे चर्चेत असतो. मात्र अशा प्रकारच्या गुन्हेगारीने जिल्ह्याची मान पुन्हा एकदा खाली गेली. ही बातमी वाऱ्यासारखी पसरताच विविध राजकीय संघटना, विद्यार्थी संघटना आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी रस्त्यावर उतरून निषेध नोंदवलाय. जिल्हा परिषद शिक्षण विभागाने या मुख्याध्यापकावर तात्काळ निलंबनाची कारवाई करावी आणि त्याची सेवा कायमची समाप्त करावी अशी मागणी शिक्षणप्रेमींकडून केली जात आहे. अशा घटनांमुळे सामान्य पालकांच्या मनात आपल्या मुलांच्या सुरक्षिततेबद्दल मोठी शंका निर्माण झाली आहे. जर शाळेचा मुख्याध्यापकच भक्षक बनत असेल तर पालकांनी आपल्या मुलींना शिक्षणासाठी कुठं पाठवायचं, हा मोठा प्रश्न आज उभा ठाकला आहे. या घटनेनंतर शाळेतील CCTV camera, महिला शिक्षकांची समिती आणि विद्यार्थ्यांच्या तक्रारींचे निवारण करण्यासाठी असलेल्या यंत्रणेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. प्रशासनाने आता प्रत्येक शाळेत सुरक्षिततेचे ऑडिट करणे अनिवार्य ठरवले. ही घटना केवळ पोलिसांची किंवा न्यायालयाची बाब नाही, तर समाज म्हणून आपली ही जबाबदारी आहे. आपल्या आजूबाजूला किंवा मुलांच्या वागण्यात काही बदल जाणवल्यास त्यांच्याशी संवाद साधणं गरजेचं आहे. पीडित मुलीने दाखवलेले धाडस तर कौतुकास्पद आहेच, कारण तिच्यामुळे या नराधमाचा खरा चेहरा जगासमोर आलाय. अशा प्रकरणात पीडितेला समाजाने मानसिक आधार देणं आणि गुन्हेगारावर सामाजिक बहिष्कार टाकणं तितकंच महत्वाचं आहे. घाटंजी येथील या प्रकरणाने सर्वांनाच विचार करायला भाग पाडले. आता अपेक्षा आहे ती कडक कारवाईची. पोलिसांनी न्याय व्यवस्थेने या प्रकरणाचा निकाल लवकरात लवकर लावून त्या नराधमाला अशी शिक्षा द्यावी जी समाजासाठी एक धडा ठरेल, जेणेकरून भविष्यात कोणत्याही शिक्षकाच्या मनात असा विचार डोकावणार सुद्धा नाही. या संतापजनक घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.